एक दिवस माझ्या वहिनीची बहीण आमच्या घरी राहण्यासाठी आली. तिचं नाव सीमा होतं. ती एक सुंदर मुलगी होती. एक दिवस असं काही झालं, सीमाला जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं होतं तेव्हाच मला ती खूप आवडली होती आणि माझ्या हृदयात घर करून बसली होती. जेव्हा ती माझ्यासोबत बोलायची, माझ्या बाजूने जायची, तेव्हा तेव्हा तिच्या सुगंधाने मी मोहित होत होतो. मला तिला माझं बनवायचं होतं. मी सारखं तिला चोरून चोरून बघायचो. पण एक दिवस मला ऐकायला मिळालं की सीमाचा साखरपुडा झाला आहे. हे ऐकल्यावर तर माझ्यावर भलं मोठं डोंगरच कोसळल्यासारखं मला वाटलं. मी माझ्या मनातली गोष्ट तिला बोलू शकलो नाही याचा मला स्वतःवरच खूप राग येत होता. माझी सीमा आता दुसऱ्याची होईल या विचारानेच मी खूप नाराज झालो होतो. मी जो विचार करत होतो ते माझ्याकडून होतच नव्हतं. मी माझ्या मनातली गोष्ट ना माझ्या घरच्यांना सांगू शकलो होतो ना सीमाला. आता मी विचार करत होतो की तिला विसरून जाणं एवढंच माझ्या हातात उरलं आहे. पण मी काहीही करून तिला विसरू शकत नव्हतो किंवा दुसऱ्या कोणाला माझ्या मनातली गोष्ट सांगूही शकत नव्हतो. कारण जर मी माझ्या मनातली गोष्ट सांगितली तर तिच्या आयुष्यात प्रॉब्लेम सुरू होतील असं मला वाटत होतं. मग मी सीमाला माझ्या मनातून काढण्यासाठी माझ्या बाबांच्या बिझनेसमध्ये लक्ष देऊ लागलो. माझा मोठा भाऊ माझ्या वडिलांना खूप आधीपासून बिझनेसमध्ये मदत करत होता. मग मी विचार केला की मी पण त्यांना मदत करून माझं मनाचं ओझं थोडं हलकं करीन. सीमाची एंगेजमेंट झाल्यानंतर आमच्या घरी तिचं सारखं येणं जाणं असायचं. जेव्हा जेव्हा मी तिला बघायचो तेव्हा तेव्हा माझ्या मनाला अजून दुःख होत होतं आणि मी तिच्या चेहऱ्यावरून माझी नजर हटवूही शकत नव्हतो. आता माझ्या वडिलांचा बिझनेस वाढत चालला होता आणि मी त्यामध्ये स्वतःला गुंतवून घेतलं होतं. आता कोणासोबत बोलण्यासाठीही माझ्याजवळ वेळ नसायचा. मग एक दिवस मला माझ्या आईकडून कळालं की सीमाच्या लग्नाची तारीख ठरली आहे. मला हे ऐकून खूपच दुःख झालं, कारण मी जिच्यावर जीवापाड प्रेम करत होतो आता लवकरच ती कायमची दुसऱ्या कोणाची तरी होणार होती. मी आता स्वतःला खूप कमी समजत होतो. सीमाच्या लग्नाच्या एक महिना अगोदर कळालं की सीमाचं ज्या मुलासोबत लग्न ठरलं होतं तो मुलगा दुसऱ्या मुलीसोबत पळून गेला आहे, जिच्यावर तो प्रेम करत होता आणि तिच्यासोबतच त्याने लग्नही केलं होतं. तसं म्हणायला गेलं तर सगळ्यांसाठी ही एक दुःखाची बातमी होती, कारण सीमाच्या लग्नाची सगळी तयारी झाली होती. लग्नासाठी खूप सारे पैसेही खर्च केले होते आणि लग्नासाठी सगळ्यांना आमंत्रणही दिली होती. हे सगळं बरबाद झालं होतं. घरातल्या सगळ्यांना शॉक लागला होता. सगळे खूप नाराज झाले होते. सीमासुद्धा खूप नाराज दिसत होती आणि मला तिचा नाराज चेहरा बघवत नव्हता. ती कोणासोबत बोलतही नव्हती. ती एका कोपऱ्यात एकटी बसून राहायची. मला तिला कसंही करून त्या दुःखातून बाहेर काढायचं होतं. मीही तिच्यासोबत बोलण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला ते जमलंच नाही. मग एक दिवस मी विचार केला की काहीही होऊ दे, आज मी माझ्या मनातलं तिला बोलणार.
पण माझं धाडसच होत नव्हतं. सीमा मात्र तिच्या रूममध्ये रात्रदिवस एकटीच बसून राहायची. तिच्या घरातले तिच्यासाठी खूपच काळजीत पडले होते. कोणाला अंदाजही नव्हता की सीमाच्या आयुष्यात असं काही होईल. एक दिवस माझी वहिनी माझ्या मोठ्या भावाला सीमाबद्दल सांगत होती की सीमाला यातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग मी सीमाला भेटण्याचा प्लॅन केला आणि तिला भेटून तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला. पण ती मला म्हणाली, जर ही घटना तुझ्या आयुष्यात झाली असती तर तू काय केलं असतंस? तिचं हे वाक्य ऐकून मी शांत बसलो. एक दिवस माझी वहिनी म्हणत होती की सीमा आता पहिल्यासारखी नॉर्मल होत आहे आणि तिने एक जॉब जॉईन केला आहे. ती आता तिच्या मित्रमैत्रिणींसोबत बाहेर तिचा वेळ घालवते आणि तिने अजून काही नवीन मित्रमैत्रिणी बनवल्या आहेत. मग एक दिवस मी तिला भेटलो तर तिने माझ्यासोबतही चांगल्या प्रकारे गप्पा मारल्या. आता मी विचार केला की माझ्या मनातली गोष्ट तिला सांगायला काहीच हरकत नाही. एक दिवस सीमाने मला सांगितलं की ती ज्या कंपनीमध्ये काम करते त्या कंपनीने मुंबईच्या ब्रँचमध्ये तिची ट्रान्सफर केली आहे. त्यामुळे आता ती मुंबईला शिफ्ट होणार आहे. मला हे ऐकून खूप वाईट वाटलं, कारण मी तर माझ्या बाबांचा बिझनेस सांभाळत होतो आणि बिझनेस अर्ध्यात सोडून मी तिच्या मागे मुंबईला जाऊ शकत नव्हतो, कारण बाबांनी माझ्यावर बिझनेसच्या खूप साऱ्या जबाबदाऱ्या टाकल्या होत्या. मग मी विचार केला की मी याबद्दल वहिनीसोबत बोलून बघतो. ती जो निर्णय घेईल तो माझ्यासाठी आणि सीमासाठी योग्यच असेल. मग मी माझ्या वहिनीला माझ्या मनातलं सांगितलं. मी तिला म्हणालो की मी सीमावर खूप प्रेम करतो, मला ती खूप आवडते. हे ऐकून माझी वहिनी खूपच खुश झाली आणि म्हणाली, तू अगोदरच खूप वेळ केला आहेस, आता अजून जास्त वेळ न करता तिला तुझ्या मनातली गोष्ट सांग, नाहीतर तुला दुसरा चान्स मिळणार नाही. मी सीमाला माझ्या मनातली गोष्ट सांगण्यासाठी गेलो तर सीमा मुंबईला जाण्यासाठी तयारी करत होती आणि तिची आज रात्रीची फ्लाईट होती. मग मी सीमाला म्हणालो, तू भाड्याने गाडी बुक करण्यापेक्षा मी तुला एअरपोर्टवर ड्रॉप करतो. मग मी ठरवलं की तिला एअरपोर्टला सोडताना गाडीमध्ये तिच्याशी मनातली गोष्ट बोलेन. पण तेव्हाही माझं धाडस झालं नाही आणि आम्ही एअरपोर्टला पोहोचलो. तिथे तिची फ्लाईट एका तासानंतर होती, त्यामुळे आम्हाला एक तास तिथेच थांबावं लागणार होतं. मग सीमा माझ्यासोबत इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागली. बोलता बोलता मी तिला म्हणालो, सीमा, मला तू खूप आवडतेस, तू माझ्यासोबत लग्न करशील का? मी तिला विचारल्यावर ती माझ्याकडे फक्त बघतच राहिली आणि तेवढ्यात तिची फ्लाईट आली आणि ती निघून गेली. असेच दिवस जात होते. मी सीमाच्या उत्तराची वाट बघत होतो, पण सीमाने गेल्यापासून ना मला काही कॉल केला होता ना तिने माझ्या वहिनीजवळ काही निरोप ठेवला होता.
मी तिच्या उत्तरासाठी खूप बेचैन झालो होतो. ती माझ्याबद्दल काय विचार करते याचा मला काहीच अंदाज नव्हता. त्यामुळे मला खूप भीती वाटत होती. मग मी एक दिवस तिला फोन केला तर तिने माझा फोन रिसीव्ह केला नाही. मी खूप वेळा ट्राय केला, पण तिने माझ्या कुठल्याही फोनचं उत्तर दिलं नाही. मला वाटलं ऑफिसच्या कामामध्ये ती बिझी असेल किंवा मग ती मला इग्नोर करत असेल. माझ्या मनात आता विचारांचं वादळ सुरू होतं. मग एक दिवस अचानक तिचा फोन आला आणि ती माझ्याशी एकदम नॉर्मल गप्पा मारू लागली. तेव्हा कुठे माझ्या जीवात जीव आला होता. ती माझ्यासोबत बोलत आहे याचाच मला खूप आनंद झाला होता. असेच काही दिवस गेले. ना मी तिला माझ्या प्रश्नाचं उत्तर विचारलं ना तिने मला काही सांगितलं. एक दिवस तिने मला फोन करून सांगितलं की ती घरी येत आहे. सीमा येणार आहे म्हटल्यावर मला खूपच आनंद झाला होता. मी स्वतः तिला घेण्यासाठी एअरपोर्टवर गेलो होतो. यावेळी पहिल्यांदा ती मला बघून खूप आनंदी दिसत होती. मग मी तिला तिच्या घरी सोडून आलो. तेव्हापासून माझं तिच्या घरी येणं जाणं सुरूच होतं. मग एक दिवस माझ्या वहिनीने सीमाला आमच्या घरी बोलावून घेतलं. त्या दिवशी रात्रीचं जेवण झाल्यानंतर माझ्या वहिनीने सीमाला गुपचूप माझ्या खोलीत पाठवलं आणि मला म्हणाली, तुझ्या मनात जे काही आहे ते तू सीमाला सांग. आणि तिने माझ्या रूमचा दरवाजा लावून घेतला आणि तिथून निघून गेली. आता माझ्या खोलीत फक्त मी आणि सीमा आम्ही दोघेच होतो. सीमा काहीच बोलत नव्हती. मलाही आता काय बोलायचं ते समजत नव्हतं. सीमा पहिल्यांदाच मला बघून लाजली होती. मग मी बोलायला सुरुवात केली आणि म्हणालो, तू माझ्या प्रश्नाचं अजून उत्तर दिलं नाहीस. तेव्हा ती लाजली आणि गालातल्या गालात हसून म्हणाली, तू जर ही गोष्ट माझ्या एंगेजमेंटच्या अगोदर मला विचारली असतीस तर माझ्या आयुष्यात तो वाईट क्षण आलाच नसता आणि आतापर्यंत आपण एकमेकांचे झालो असतो. ती म्हणत होती की तू मला आधीपासूनच आवडत होतास, पण तू माझ्या बहिणीचा दीर असल्यामुळे मी तुझ्याबद्दल तसा कधीच विचार केला नव्हता. तिचं हे बोलणं ऐकून माझा आनंद गगनात मावेनासा झाला होता आणि आनंदाच्या भरात मी तिला जोरात मिठी मारली. तिनेही मला घट्ट मिठी मारली. ती पूर्ण रात्र आम्ही एकमेकांसोबत घालवली. दुसऱ्या दिवशी वहिनीने आमच्या दोघांच्या लग्नाबद्दल घरात बोलणी केली. दोघांच्याही घरच्यांची मान्यता मिळाली आणि आमचं लग्न झालं. अशा रीतीने आता आमचा सुखी संसार सुरू आहे.